नमस्कार महाराष्ट्र जनसंवाद मध्ये आपले स्वागत आणि महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेला आपण सर्वजण उपस्थित राहिलो आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली त्याच्या कारण हेच आहे की या ठिकाणी महाविकास आघाडी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून अठ्ठावीसच्या अठ्ठावीस उमेदवार या ठिकाणी देणार आहे आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रतिनिधी असतील त्याचबरोबर उपस्थित गरुड जे असतील व युवक अध्यक्ष प्रदीपजी शिंदे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आज या ठिकाणी ज्या पद्धतीचं वातावरण तळेगाव शहरामध्ये झालंय स्थानिक लोकांचा या गोष्टीला प्रचंड विरोध आहे अत्य अतिशय निराशा लोकांच्या मनामध्ये आलेली आहे जे सहा महिन्यापूर्वी विरोधक होते तेच आज सत्ताधाऱ्यांबरोबर या ठिकाणी मांडीला मांडी लावून बसलेले लोकशाही धोक्यात आहे त्या पद्धतीचं वातावरण आज तळेगाव शहरामध्ये निर्माण झालं आहे की इथून पुढच्या काळामध्ये निवडणुका घ्यायच्या का नाही त्यामुळं महाविकास आघाडी आपली भूमिका स्पष्ट या ठिकाणी ठेवणार आहे की या ठिकाणी ते या निवडणुकीला अठ्ठावीसच्या अठ्ठावीस ठिकाणी सामोरे जाणार आहे बर या ठिकाणी बाकीचे जे आमचे प्रतिनिधी आहेत ते आपलं मनोगत व्यक्त करतील महाविकास मा आघाडी मावळ तालुका असेल त्याचबरोबर तळेगाव शहर असेल यांच्या आज पत्रकार परिषद या ठिकाणी सर्व उपस्थित पत्रकारांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आम्ही एक आठ ते दहा पंधरा दिवसापूर्वीच आम्ही काही जाहीर केले होते की महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अनेक लोकांचा संभ्रम होता की महाविकास आघाडीमध्ये सर्व पक्ष एकत्र येत असताना तळेगाव शहरामध्ये काही परिस्थिती आहे तर आमच्या सर्वच्या सर्व जागा लढण्याचा निर्णय आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला असून त्यासाठी उमेदवारांचे जे का कागदपत्र लागतात त्याचं काम चालू आहे आणि थोड्याच दिवसामध्ये एक दोन तीन दिवसामध्ये सर्व जागांवर फॉर्म भरले जातील महाविकास आघाडी एकत्र लढत असताना त्याच्यामध्ये काँग्रेस आहे असेल त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असत त्याचबरोबर मनसे असत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आणि इतरही काही पक्ष आमच्याबरोबर यायला तयार आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी आमच्यामध्ये सामील करून घेणार आहे ही महाविकास आघाडीची लढण्याची जी भूमिका आहे ही स्पष्ट आहे की ज्या ठिकाणी भाजप असल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचं असेल त्या ठिकाणी आमचे उमेदवार उभे राहतील आणि सर्व उमेदवार सर्व ताकदनिशी त्या ठिकाणी उभे केले जातील आणि निवडून आणण्याचा आमचा महाविकास आघाडीचा हा सा। त्या ठिकाणी प्रयत्न असेल काही ठिकाणी उमेदवार देत असताना कुठल्याही प्रकारे की ही जागा आम्हालाच पाहिजे किंवा असं पाहिजे अशा पद्धतीने कुठलं होणार नाही जा ज्या ठिकाणी ज्याची क्षमता असेल तो उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल हे आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करतो महाविकास आघाडी ही तळेगावच्या सर्वच्या सर्व जागा जिथं लढण्याची ज्याची क्षमता असेल त्या पक्षाला ती जागा देऊन त्या ठिकाणी ती निवडणूक लढली जाईल आणि थोड्या दिवसामध्ये आम्ही महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार जाहीर करू आमच्या पदाधिकाऱ्यांचे तळेगाव शहरातले बसून <C91> ते निर्णय घेतील आणि त्या निर्णयावर आम्ही तालुका महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आहेत अध्यक्ष असतील तो निर्णय आम्ही तो फायनल करू शकतो जय महाराष्ट्र आगामी निवडणुकीला सामोरे जात असताना मावळ तळेगाव नगर परिषदेच्या माध्यमातून ही निवडणूक जी लढवली जात आहे ती लोकशाही पद्धतीने व्हावी ही सर्वांची आमची नाही तर जनतेची पण इच्छा आहे की ही लोकशाहीच्या प पद्धतीने लढावी याकरता आम्ही महाविकास आघाडी म्हणून सर्वजण एकत्र आलो आमची बैठक झाली बैठकीमध्ये निर्णय झाला की आपण आपल्यासाठी नाही तर जनतेसाठी ही निवडणूक लढ लढवायची आहे तर ही निवडणूक लढवत असताना आम्ही अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागा तर लढवणार आहेच पण प्रत्येक पक्षामध्ये नगराध्यक्ष उमेदवार पण आहे त्याचा आम्ही विचार करून तुम्हाला काही दिवसातच ते, दिव ते जे माराश्ट। जे माराश्ट। कर, तो निर्णय सांगू जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र मी सचिन पांडोलकर महाराष्ट्र सेना आज वातावरण बघितलं तर गेल्या पंधरा दिवसापासून तळेगावमध्ये वातावरण वेगवेगळ्या पद्धतीने चाललंय पण हे वातावरण जर बघितलं तर फक्त दोन पक्षामध्ये दिसत होतं आम्ही लोणवड्यामध्ये पण मागच्या आठवड्यात पण एक पत्र आम्ही चारही तालुका अध्यक्षांनी तिथे मिटिंग घेतली होती त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा आपण प्रस्ताव सगळ्यांनी तिथे केला होता त्याच्यातनच असं ठरलं की तळेगाव मावळ तालुक्यातली जिल्हा परिषद असू द्या पंचायत समिती असू द्या नगर परिषद असू दे किंवा नगरपंचायत असू द्या हे सर्व इलेक्शन महाआघाडीच्या माध्यमातून लढायचे त्यातलं पहिलं तळेगावमध्ये आपल्याला आता सर्वांना योग आला आहे तळेगावमध्ये जर महाविकास आघाडीच्या माध्यमात आपण लढत आहोत तर आज आमच्याकडे अठ्ठावीस उमेदवारांची तयारी आहे अठ्ठावीस उमेदवार आहेत प्लस एक नगराध्यक्ष अशी आमची तयारी चालू झाली दोन दिवसापासून आमच्या बैठका चालू आहे दोन दिवसापासून आम्ही सगळ्यांनी विचारविनिमय केला आहे की ज्याच्याकडं खरंच क्षमता असेल त्या उमेदवाराला आपण त्या त्या प्रभागामध्ये आपण एकदा संधी द्यावी मग तो कसा पण असेल तर त्याला आपल्याला सगळ्यांना पाठबळ देता येईल या पद्धतीने आता आमच्या सगळ्यांची युती तयार झालेली आहे याचे उमेदवार आमचे दोन दिवसामध्ये फायनल होतील तर दोन दिवसामध्ये फायनल झाल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्कीच त्यांची यादी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला यादी जाहीर करू आता काय तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता वर्ण आदेश सगळ्यांना वर्ण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसला आदेश आहे की महाविकास आघाडीला निवडणुका लढायच्या आमच्या प्रतिनिधी प्रभारी मावळ तालुक्याच्या प्रतिनिधी नंदाताई म्हात्रे त्या परवाच येऊन गेल्या तळेगाव शहरामध्ये त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेत की काँग्रेस जे काही निवडणुका असतील त्या महाविकास आघाडी म्हणून चिन्हावर लढणार आम्ही तर आतापर्यंत शहर विकास आघाडी या माध्यमातून आपण लढतच होतो पण शहर विकास आघाडी शहर विकास आघाडीच राहिली नाही शहर विकास आघाडीला पण त्यांनी घरचा आहे काल कालपर्यंत शहर विकास आघाडी होती ना शहर विकास आघाडी गायब झाली त्यामुळे आम्हाला महाविकास आघाडी करावी लागली इथून इथून मागच्या काळात आवाज असा येत होता की तळेगाव शहर परिवर्तन पॅनलचं काहीतरी चर्चा चालू होती त्या पार्श्वभूमीवर तळेगावच्या विकासासाठी या निवडणुका लढल्या जाणार होत्या पण आताची परिस्थिती बघता या निवडणुका या तळेगावच्या विकासासाठी लढल्या जातात आहे का त्या उमेदवारांच्या विकासासाठी लढल्या जातात ते हा एक ग्रहण प्रश्न तळेगावतील नाग तळेगावच्या नागरिकांसमोर उपस्थित झालेला आहे आणि याचा जो इम्पॅक्ट आहे तो मावळात सगळीकडे झालेला आहे तुम्हाला पत्रकार बांधवांना त्या गोष्टीचं जास्त गांभीर्य लक्षात येईल की मावळ तालुक्यात या गोष्टीचं खूप प्रचंड इम्पॅक्ट मोठ्या पद्धतीने निगेटिव्ह इम्पॅक्ट झालेला आहे अशा पद्धतीने आज विधानसभेला या लोकांनी ज्या पद्धतीने निवडणुका लाडल्या कार्यकर्ते एकामेकाच्या जा अंगावर जात होते या मावळ तालुक्याला वेठीच धरण्याचं काम या मंडळींनी गेल्या एक वर्षभरापासून केलेलं आहे आणि आज ते मांडीला मांडी लावून बसत ते तर या पार्श्वभूमीवर याचा विचार सर्वसामान्य नागरिकांनी करणे आहे इथून पुढच्या काळामध्ये असं आमचं स्पष्ट म्हणतो आमच्याकडे तर फक्त आता आमचा जोपर्यंत महाविकास आघाडीचा विषय नव्हता तोपर्यंत फक्त एकदा मनसे म्हणून विषय होता मनसे म्हणून माझे आता स्वतःचे जर आम्ही आता महाविकास आघाडी आलोय ना आमचा जोपर्यंत वैयक्तिक एकट्याचा विषय होता तोपर्यंत आमच्या तोपर्यंत अकरा उमेदवारांची तयारी आली आणि त्याच्यानंतर आता जर महाविकास आघाडी होतो तर अठ्ठावीस विषय झालेला अठ्ठावीस अठ्ठावीस उमेदवारांची चर्चा करतोय त्यात माझ्याकडे जे अकरा होते आम्ही बघतोय की त्याच्यामध्ये कॅपेबल किती आहे मग यांच्याकडे कॅपेबल असेल तर तो उमेदवार आपण तिथे चेंज करतोय जे काही निवडणुका होतील आता नगरपालिकेकडे चिन्ह भेटणार याच्यामध्ये कसं असतं की आता कोणताही आता आम्ही एका पक्षाचे म्हणून लढणार नाही तर महाविकास आघाडी म्हणून लढतोय ना तर महाविकास आघाडी म्हणून आम्हाला जे नगरपालिकेकडे चिन्ह माहिती का Uh, यामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना पवार हा जो पक्ष आहे तो अजितदाबत युती झालेली आहे बऱ्याच ठिकाणी तर दत्ता तुम्ही काय करणार आहे की आता महाविकास आघाडी म्हणून उपस्थित आहे आणि तुम्हाला जर चांगलं तर तुम्ही ही महाविकास आघाडी सोडून तिकडे तुम जाणार नाही नाही तसं नाही विषय की आता वरच्या काही लेवलवर अजितदादांबरोबर युती झालेल्या असतील पण आमची मावळ तालुक्यामध्ये आम्ही पंधरावीस दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाणार आहोत तर आज महाविकास आघाडीबरोबर आम्ही जर एकत्र आलो तर शेवटपर्यंत महाविकास आघाडीबरोबर झालो जर विचार करायचा झाला तर आमच्या महाविकास आघाडीतल्या सर्वच पक्षांचा विचार करावा त्यावेळेस आम्ही बरोबर येऊ पण तिच्यामध्ये पण धर्मनिरपेक्ष पक्ष जी आमची भूमिका आहे त्यांच्याबरोबर आम्ही जाण्याची भूमिका आहे वरून पण आम्हाला तसं सांगण्यात आलेलं आहे पवार साहेबांचं तुम्ही जर मागली पत्रकार परिषद ऐकली असेल तर भाजप सोडून तुम्ही कोणाबरोबर पण युती करा फक्त भाजपबरोबर युती करू नका म्हणजे ही भूमिका स्पष्ट आहे म्हणून आम्ही सगळी महाविकास आघाडी म्हणून पण आमचे पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं की मा शक्यतो महाविकास आघाडीचे आपले सगळे घटक पक्षांना बरोबर घ्या त्याच्यासाठी आम्ही एक पंधरा वीस दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती तुम्ही त्या पत्रकार परिषदेला होता आणि त्याच्यामध्ये आमच्या सर्व तालुक्याचे अध्यक्ष आम्ही मी होतो यशवंत मोळ असतील आशिष ठोंबे असतील हे त्याचबरोबर मनसेचे अध्यक्ष होते आणि वंचितचे पण अध्यक्ष होते तर ज्यांच्या ज्यांना वाटलं की आम्ही बरोबर येतोय तर ती सगळी आमच्या बरोबर येणार इतरही अनेक पक्ष आहेत छोटे मोठे त्यांना वाटलं की आम आमच्या सारख्या पक्षाला पाठिंबा द्यावा तर तो, तो पाठिंबा पण आम्ही घ्यायला तयारी आणि मग असे तुम्ही कुणीतरी प्रश्न विचारला की तुम्ही चिन्नावर लढणार आहे आता जर आम्ही एखादा प्रभाग एखाद्या पक्षाला दिला तर तो त्या त्या प चिन्हावर तिथं त्या ठिकाणी लढणार आहे म्हणजे समजा एक प्रभागमध्ये आम्ही मनसेला जागा दिली तर त्यांनी त्यांच्या चिन्हावर लढायचं आहे दोनमध्ये जर काँग्रेसला दिली तर त्यांनी त्यांच्या चिन्हावर लढायचं म्हणजे अशा पद्धतीने आणि उभाटा गटाला जिथं समजा पाच नंबरला दिली तर त्यांनी तिथं त्यांच्या त्यांच्या चिन्हावर लढायचं आहे पवारसाहेबांच्या जी चिन्ह आहेत पक्षांनी घालून दिलेली त्या चिन्हावर आम्ही लढाई लढाई लढणार आहे इथं कुठली आघाडी होणार नाही की वेगळा कुठला शेर विकास आघाडी परिवर्तन आघाडी अशी नाही होणार तर ही फक्त महाविकास आघाडी म्हणून ज्या पद्धतीने विधानसभेला ज्या ज्या प्रभागामध्ये किंवा ज्या ज्या विधानसभेमध्ये जे जे चिन्ह होतं त्या पद्धतीने तसं तसंच आम्ही या ठिकाणी लढणार आहोत आणि अठ्ठावीसशे अठ्ठावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे आम्ही थोड्या दिवसामध्ये जाईल आता प्रत्येकाच्या पदाचा उमेदवार आहे फक्त जो आता कसं आहे काही ज्याचा कॅपेबल असेल तो उमेदवार आम्ही त्या ठिकाणी देणार आहे मग आम्ही विचार करणार नाही की बाबा आमच्या पक्षाला नगराध्यक्षपद पाहिजे किंवा याला पाहिजे तर ज्याची कॅपॅसिटी आहे त्याला त्या ठिकाणी दिलं जाईल नियोजन नियोजन नाही केलं याच्या मागचं कारण एक आहे तळेगाव शहरामध्ये तळेगाव परिवर्तन पॅनल चर्चा होती परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढल्या जाणार सर्व सर्वपक्षीय त्याच्यामध्ये सहभाग होता पण त्याला बदल देण्याचं काम हो सगळं ठरलं होतं सगळं बोललं बोललं वगैरे झालं त्याच्या त्याला बदल देण्याचं काम अचानक करण्यात आलं त्याच्यामुळे ती आता महाविकास आघाडी होती बघायची असं की लोकशाही धोक्यात आली अनुषंगाने आता लोकशाही धोक्यात आली म्हणजे आता हे दोनच उमेदवार विरोधक म्हणून पण लढतात ते परत एकत्र बसतात ते आज तालुक्यामध्ये काम करत असताना ते म्हणतात ते आम्ही दोघं एकत्र आलो तर निवडणुका विरोध होणार आहे तर ही जर त्यांची मानसिकता असेल तर त्या पार्श्वभूमीवर लोकशाही धोक्यात नाही आली तर मग काय राहणार आहे सर्वांची आमच्या शहराध्यक्षांनी राजीनामा दिला आहे त्यांच्या काही घरगुती कारणामुळे नंदू कोतुळकरांनी राजीनामा दिला आणि तो आम्ही मंजूर पण आहे त्याच्यामुळं आमच्या वरिष्ठांचा हे नाहीये पण आमचे युवकचे या ठिकाणी नोटीस युवक मध्ये काम करणारी आमची संघटना आहे ती त्या ठिकाणी उपस्थित आहे त्याच्यामुळे तसा विषय नाही आणि काँग्रेसचे काही कारण असेल त्यांचं ते, ते सांगतील ना नाही नाही त्यांनी ते प्रभारी आले होते त्यांनी सर्व अधिकार उमेदवार कुठल्या पक्षाला क्लिअर केला आता ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही लढतोय सर्वप्रथम ही गोष्ट लक्षात म्हणजे आमच्यात मतभेद काहीच नाही फक्त आमच्याकडे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस उमेदवार आम्हाला द्यायचे आहेत ते पहिले प्रथम आमची ती एक आता नगराध्यक्षासाठी तीन चार उमेदवार आहेत त्याच्यामध्ये बसून आम्ही दोन एक एक दोन दिवसात निर्णय घेऊ आता स्टेशनला जनसेवा विकास समितीचा एक उगम नवीनच आज सकाळपासून ऐकण्यात येतोय तर बहुतेक कदाचित जर त्यांचे जर काय उमेदवार जर तगडे जर तिथं उभे राहणार असतील तर आम्ही त्यांच्याबरोबरही त्या पद्धतीने चर्चा करून आम्ही आमचा निर्णय ठरवू तो एक तो तो ती एक भूमिका आमच्या महाविकास आघाडीची शंभर टक्के राहील समोर आलेले आहे की आता मागलेवेळेस पण तुम्ही पाहिलं असताना आतापर्यंत तळेगाव शहरामध्ये तरी इथं कुठल्या पक्षाचे फक्त भाजप सोडलं तर कुठल्या पक्षाच्या याच्यावर चिन्हावर लढल्या गेलेले नाहीत परंतु आघाड्या झाल्यात त्याच्यामध्ये जनसेवा पण होते त्याच्यानंतर शहर विकास पण होते तसं जर आमच्या याच्यामध्ये इतर पक्षांनी किंवा इतर यांनी जर यांची भूमिका आम्ही जर हे झालं तर आम्ही त्यांनाही बरोबर घेणार आहोत कारण इथं नगराध्यक्ष होणं किंवा हे तळेगाव शहर हे महत्वाचं केंद्र आहे जे मावळ तालुक्याचं राजकारण ह्या तळेगाव शहरामधून चालतं तिथं कुठंतरी चांगल्या पद्धतीची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि चांगले उमेदवार निवडून आले पाहिजे तळेगाव शहराचा विकास झाला पाहिजे यासाठी महाविकास आघाडीची भूमिका असेल भूमिका सेम आहे आमची अशी आहे की आता, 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 भुमी आता भुमी तुम्हाला मी सांगतो स्थानिक पातळीवर आम्ही तिथले सांगितलेले आहे आमची जवळजवळ लोणावण्यामध्ये तिथली बैठक झाली आहे तिथं काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते पण लवकरच तिथं एकत्र म्हणजे त्यांनी तसे फॉर्मच भरलेले आहेत की त्या त्या पद्धतीने ज्यांना त्यांना जागा वाटप झालेली आहे जवळजवळ त्यांच्यामध्ये आणि वडगावमध्ये पण तीच परिस्थिती आहे तर जि जिथं शक्य होईल जिथं उमेदवार भेटतील काँग्रेसकडे असेल तर तो काँग्रेसला दिला जाईल आणि राष्ट्रवादीला असेल तर राष्ट्रवादीला दिला आणि मनशेला असेल तर मनशेला दिलं म्हणजे आम्ही त्या पद्धतीनेच लढतोय जी मावळ तालुक्यामध्ये आम्ही जे पत्रकार मागाई मागाशी सांगितलं की मागं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं आमची भूमिका स्पष्ट आहे आघाडी एकत्र येऊन लढणे मग ती संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था मग ती कुडली असू लोणावळा असू वडगाव नगर पंचायत असू तळेगाव असून येणारी उद्याच्या भविष्याका जिल्हा परिषद असत त्याचबरोबर देहू नगरपंचायत असं या सर्वच निवडणुका आम्ही बरोबर म्हणजे <coughs> तुम्ही चार प्रमुख पक्ष एकत्र आणि निवडून क्षमता हा तोच निकषावर आम्ही निवडणूक लढणार आहोत ज्याची क्षमता निवडून येण्याची आहे त्याचं आम्ही संपूर्ण चाचपणी करून त्या ठिकाणी त्याला तिकीट दिलं जाईल तो कुठल्याही पक्षाचा असू त्या आणि काही काही आता मेन म्हणजे आता आठ वर्षानंतर इलेक्शन लागत आहे आणि इलेक्शन एवढं जर आठ वर्षानंतर लागते तर तळेगावचा पहिला विकास म्हणजे आतापर्यंत जे नगरसेवक झाले त्यांनी काय विकास केला काय नाही केला जनतेने त्याच्यानंतर जर आठ वर्षानंतर बिनविरोधचा जर विषय होत असेल तर बिनविरोध म्हणजे पक्षाचा विकास करायचा गावाचा विकास करायचा ह्या गोष्टीवरती आता काय बरं बिनविरोध होणार साविदाली ठीक आमच्या दृष्टीकोनातं असं झालंय की बघा काहीतरी असं झाले की पिनविरोध दपका आवाज आहे दपका आवाज जो दपका आवाज देतो आहे की पिनविरोध करायचं पण आता जे प्रस्तावित आहे प्रस्थापितांनी जे थोडा तोडी तोडा तोडी आणि सामधान दंड हा सगळा जो पांडा मांडलाय हा इतका घातक आहे त्या घाट असणाऱ्या पायंड्याच्या विरोधात आम्हाला सगळ्यांना एकवटून यायचं आहे त्याच्यामध्ये जे सगळे याच्या विरोधात येणार आहे त्या सगळ्यांची एकमुख करून आम्ही आज युतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये येऊन आम्ही याच्या सगळ्याला सामोरे जाणार आहोत मागच्या वेळेस तुम्हाला तुम <laughs> वंचित महाजन आघाडीचे तालुका अध्यक्ष होते पण सोबत पत्रकार परिषद घेतल्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली प्रत्येक पक्षाची काय प्रत्येक पक्षाचे काय होते त्यांची भूमिका आणि त्यांची काळजी काय आहे परंपरा ही त्यांची वरिष्ठ कार्य त्यांच्या जिल्हाध्यक्ष वंचितच्या जिल्हाध्यक्षांबरोबर प्राथमिक चर्चा झालेली आहे आज तिकडं अशोक चव्हाण नांदेड नांदेड नांदेडमध्ये वंचित बरोबर काँग्रेसची अलायन्स झालेली

आमच्या शहरामध्ये देणारे तळेगाव शहरामध्ये आम्ही जी पत्रकार परिषद आहे तळेगाव शहरावरती आहे तळेगाव शहरामध्ये आम्ही आमच्या नाही

आम्ही हा दोन भरेल त्या पद्धतीने आमचा विशाल असू शकतो सचिन असू शकतो शंकर असू शकतो हे तळेगाव शहरातले जो आहेत ना आम्ही विषय असा आहे की आमच्याकडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनेक आहेत इच्छुक तिच्यामधला एखादा आम्ही करणार आहेत आमचे विशाल पण मला वाटतं काँग्रेसकडनं इच्छुक आहे मनसेकडनं सचिन पाऊल रंजनाताई भोसले भोसले काँग्रेसच्या ऍडव्होकेट राजेंद्रजी पोळे असं काही नाही की काँग्रेसकडे उमेदवार नाही हा एक भ्रम पसरवण्याचं काम काही समाजामध्ये करण्यात आलेलं आहे काँग्रेसकडे पण चांगले उमेदवार आहेत मनसेकडं पण देखील ते काय झालं इलेक्शन आहे तुमचं आज कुठलंही आजची आज ही जी है, है, ही है करने प्रेस आहे ही आम्ही महाविकास आघाडी डिक्लेअर करतोय ह्याच्यासाठी आम्ही उमेदवार डिक्लेअर करण्यासाठी प्रेस नाही ठेवलेली राजकीय परिस्थिती आज तळेगाव मध्ये एक मिनिट आज तळेगाव मध्ये तळेगाव परिवर्तन पॅनलचा आवाज येत होता त्या पार्श्वभूमीवर परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून ह्या निवडणुका होणार होत्या आज त्यांनी पक्षाच्या चिन्हावर या निवडणुका घेण्याचा निर्णय केलेला आहे त्याच्यानंतर आम्हाला ही धावपळ करायला लागलेली होिन्ह चिन्ह आता जसं लढता येणार की आता सर्वात आमचं मनसे त्यांचा चिन्हाचा विषय काय नाही उमेदवारांच्या कागदपत्रांची तयारी चालू आहे हो फॉर्म भरायला चारच दिवस उभीत राहिले मग आमच्यामध्ये संभाग निर्माण होतो की नाही आमचे तर ऑनलाईन आतापर्यंत पाच जणांनी भरून टाकलेत काही लोकांनी म्हणाले आम्ही म्हटलं की नाव सांगणार की तुम्हाला एकत्र यादी देतो की अठ्ठावीस तुम्हाला डिक्लेअर केल्याशिवाय येणाऱ्यांची प्रतीक्षा आमच्या विचारधारेला धरून जर कोण उमेदवार आमच्याकडे मागणी करत असेल आम्ही त्याचा देखील शंभर टक्के विचार आणखी काय सांगायचं तुमचे काय प्रश्न ओके धन्यवाद